या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, तुम्ही आता लाडकी बहीण योजनेमध्ये आता काय बदल करण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी बातमी, या योजनेतील लाभार्थी महिलांना जे दिलेले पैसे परत घेणार नसल्याचे आहे ते अजित पवार साहेबांनी बघा स्पष्ट केलेले आहे. गेल्या काही दिवसांपासून लाडकी बहीण योजनेचे पैसे सरकार परत घेणार असल्याची चर्चा लाडक्या बहिणींमध्ये एवढीच नाही तर अपात्र लाडक्या बहिणींकडून दंडासह रक्कम परत घेतली जाईल असा संभ्रम देखील लाडक्या बहिणींमध्ये पसरलेला आहे. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींनी त्यांना मिळालेली रक्कम परत करण्यास सुरुवात केलेली आहे. बघा, त्यामुळे बघा कोणत्याही प्रकारे सरकारने काही पाऊल उचलले नाही, त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. बघा, प्रसार माध्यमांशी बोलताना अजित पवार म्हणाले की ही जी योजना आहे ती लागू केली तेव्हा आमच्याकडे कमी वेळ होता, परंतु आता खरोखर ज्या लाडक्या बहिणींना लाभ द्यायचा आहे तो देण्यासाठी हळूहळू आम्ही पावलं उचलत आहोत. या योजनेतील महिलांकडून रिकव्हरी करण्याचा अजिबात विचार नाही बघा, असे देखील अजित पवार साहेब म्हणाले आहे. यावेळी बोलताना त्यांनी स्पष्ट सांगितले, त्यामुळे आता लाडक्या बहिणींना देण्यात आलेले पैसे परत घेतले जाणार नाही हे स्पष्ट झालेले आहे. बघा, जे जे बहिणींना 4,500 बहिणी अपात्र झाले तर त्यांनाकडून पैसे कोणत्याही प्रकारे परत घेतले जाणार नाही अशी घोषणा केलेली होती, परंतु त्यामध्ये बदल करण्यात आलेला. आता तुमच्याकडून पैसे एक रुपये पण परत घेतले जाणार नाही. अजित पवार साहेब जे आहेत अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांनी माहिती दिलेली आहे. बघा, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, पैसे परत घेण्याची सरकारची भूमिका काय आहे? लाडक्या बहिणींकडून पैसे परत घेण्याबाबत सरकारची भूमिका स्पष्ट करताना आदिती तटकरे म्हणाल्या की आपल्या माध्यमातून मला निश्चितपणे राज्यातील सर्व माता बहिणींकडून लाडक्या बहिणींच्या लाभार्थी सांगायचे आहे की ज्या संदर्भात कुठल्याही अशा पद्धतीचा निर्णय किंवा विभाग सरकारने घेतलेला नाही, त्यामुळे काही संदर्भातील समज तयार करण्यात आलेले आहेत. बघा, त्यामध्ये अजिबात तथ्य नाही. लाडक्या बहिणींच्या लाभार्थी जे आहेत त्यांना बळी पडू नये, आम्ही कोणाचाही लाभ आतापर्यंत परत घेतलेला नाही. बघा, पैसे परत घेण्याबाबत सरकारने इथं स्पष्टीकरण दिलेले आहे. त्यामुळे कोणत्याही लाडक्या बहिणींचे आम्ही पैसे वापस घेतलेले नाही, कोणत्याही लाडक्या बहिणींकडून आम्ही त्यांना अपात्र केलेले नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की सरकारकडून जे बाकी संभ्रम जे आहेत ते न्यूजद्वारे किंवा वर्तमानपत्रात म्हणजे असे वेगवेगळे जे आहेत ते कोणी अफवा फैलवत आहे, कोणी काय करत आहे, तर त्या संदर्भात तुम्ही त्यावर विश्वास ठेवू नका अजिबात पण. ठीक आहे.
निश्चितपणे राज्यातील सर्व माता बहिणींनी आणि लाडक्या बहिणींच्या लाभार्थ्यांना सांगायचे आहे की या संदर्भात कुठल्याही अशा पद्धतीचा निर्णय विभाग किंवा सरकारने घेतलेला नाही. त्यामुळे जे काही संदर्भातील समज तयार करण्यात येत आहेत त्यामध्ये अजिबात तथ्य नाही. लाडक्या बहिणींच्या लाभार्थ्यांची याला बळी पडू नये. आम्ही कोणाचेही लाभ आतापर्यंत परत घेतलेला नाही आणि या संदर्भातील कुठलाही निर्णय विभाग किंवा शासन स्तरावर झालेला नाही असे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. बघा, कुठल्याही पद्धतीने बघा तुम्हाला चार्जेस कटलेले नाही किंवा जे जे 4,500 बहिणींचे पैसे आम्ही अपात्र केलेले आहेत किंवा जे वापस घेतलेले आहेत ते आम्ही वापस घेतलेले नाही. बघा, म्हणजे 4,500 जे अर्ज अपात्र झालेले होते तर त्यामध्ये आम्ही कोणत्याही प्रकारे बहिणीकडून दंडात्मक कारवाई केलेली नाही किंवा कोणत्याही प्रकारे राज्यातील बघा 3700 कोटीचा चेक दिलेला आहे. निवडणुकीच्या निकालानंतर आम्ही थोडे व्यस्त होतो, पण परवाच महिला व बालविकास विभागाकडे खात्याकडे 3700 कोटीचा चेक दिला आहे असल्याचेही उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलेले आहे. आता बघा, काही तर मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघा, त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, पुढे सरकार शासन जे तुमच्यासाठी पावलं उचलत आहे, सरकार जे तुमच्यासाठी मोठमोठे निर्णय घेत आहेत, संपूर्ण जी माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, तर लाडक्या बहिणींसाठी जे तुमचे पैसे दंडात्मक कारवाई आहे ते काही होणार नाही तुमच्यावर आणि तुमचे पैसेसुद्धा वापस घेतले जाणार नाहीत. बघा, तर अशा पद्धतीने लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघा, बहुतेकांना असं वाटलं होतं की आता आमच्यावर कारवाई होणार, तर त्यांनी पैसे वापस करायला सुरुवात केलेली आहे. बघा, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म किंवा काही केलेले होते तर त्यांनीसुद्धा ते घाबरलेले आहेत, त्यांनी पैसे वापस करायला सुरुवात केली आहे शासनाकडे. तर त्यांनी स्पष्ट सांगितले की खरोखर लाडक्या बहिणींना लाभ द्यायचा असेल तर ते देण्यासाठी हळूहळू आम्ही पावलं उचलत आहोत. बघा, तर त्यांना जो तुमचा 1500 रुपये हप्ता आहे, 1500 रुपये हप्ता तुम्हाला खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बाकी जिल्ह्यांमध्ये जमा झालेले आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये पण लवकरच होणार. 26 जानेवारीच्या अगोदर हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर आज तुमची 24 जानेवारी आहे, तर टप्प्याटप्प्यानुसार तुमच्या खात्यामध्ये हे पैसे आम्ही जमा करणार आहोत. तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा टेन्शन घेऊ नका की हे पैसे कसे जमा होणार आहेत, काय जमा होणार आहेत. तर आताची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना कोणत्याही प्रकारे दंडात्मक कारवाई होणार नाही किंवा कोणत्याही प्रकारे त्यांच्यावर कारवाई होणार नाही. ज्या बहिणी पात्र झालेल्या आहेत त्यांनासुद्धा पैसे मिळणार आहेत आणि जे जे अपात्र झालेले होते तर त्यांनासुद्धा म्हणजे काही चुकी असतील तर त्यांना दुरुस्त करून ते फॉर्म भरून क्लिअर करून घेतले जाणार आहेत. बघा, तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि ऑथेंटिक अपडेट पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. ठीक आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि सर्वात मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम देण्याचा प्रयत्न मी करीत असतो, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची आणि ऑथेंटिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, त्यांच्यासाठी मोठी खुशखबर आहे. तर कोणत्याही प्रकारे तुमचे पैसे कापले जाणार नाहीत किंवा तुम्हाला अपात्र केले जाणार नाहीत. तर ही जे अफवा चालू आहे याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका, असे अजित पवार यांनी सांगितलेले आहे. तर लाडक्या बहिणींना जो मार्च महिन्याचा हप्ता आहे, मार्च महिन्याचा तुमचा जो हप्ता आहे तो लवकरच तुम्हाला तो सुद्धा मिळणार आहे. फेब्रुवारीला सुद्धा तुम्हाला 1500 मिळणार आहेत, लक्षात ठेवा. तर मार्चनंतर तुम्हाला जे पैसे आहेत ते वाढीव रक्कम खात्यामध्ये जमा होऊ शकते असे शासनाने तुम्हाला जे आहेत ते घोषणा दिलेल्या आहेत, बघा आश्वासनं दिलेले आहेत. तर लवकरच आता जे बी होणार आहे ते लवकर करावे आणि लाडक्या बहिणींना लवकरात लवकर पैसे जमा करावे अशी सरकारला विनंती आहे. जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त ताईंनी, जास्तीत जास्त माता बहिणींनी, जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन आणि ऑथेंटिक अपडेट पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, थोडा बी व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण तुमच्या चॅनल तुमच्यासाठी कायम नवीन आणि लेटेस्ट अपडेट आणत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स.